सकाळी पाण्यामुळे आमची सोयाबीन खाली पडली. आमचा शेतकरी गणू दादा. बापा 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 बापा, फुले किमिया झोप घेऊ राहिली शंभर टक्के. बाबा वाड्या खोड्याला पाणी चालू इकडं, वावरात बराची तुमल्या तिकडं. हे शेतकरी या इथून येऊ राहिला दादा ते. ए भाऊ, अरे बाप रे, फुल पाणी आला पुढून पाय, जोर लावून पाणी. ए बापा, वातावरण तंग, सोयाबीन लई पडी रे दादा. अरे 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 बाबा बाबा बाबा, कानी हो गई रे मेरी. अरे बाप, अब आया इसको भैया पानी जोर लगा के. अरे बाप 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 भैया, ये तो बहुत आ रहा जोर से आप. ए भाई इधर हो जा, इसमें सांप गिर रहे थे मंग मला, मंग वो भागते पीछे पीछे. अरे तिकडे काय गुजारा. ए छोरे, सोयाबीनच्या शेतामध्ये पाणी काही पाहिलं नाही रे बाप. ते बाय ते दलिंदर कुठे चालले भो शेतात. बापा बापा पाणी.